मस्त धुकं पडले आणि आम्ही आता गावात फेरफटका मारायला जातो.
ती ती घाटी दिसते ना अशी चढून जायची, तिकडे देऊळवाडी सगळी, ती आमच्या घरापर्यंत देऊळवाडी.
अच्छा.
हां, ते तिथे आमचं घर आहे जुनं. हा मोहर आता काळा बनला.
हा. काय वाय शेतीला पाणी द्यायला की कसलं आहे?
बागेला जातो.
हे बागेला पाणी द्यायला
नारळाच्या. त्या तिकडच्या ती छोटा ओहळ आहे ना, त्याचं बांध घालून पाणी अडवून इकडे फिरवलं. पूर्वी तीच सिस्टीम होती.
आणि हे आहे अस्सल गावाकडचं.
गोठा आहे.
वा वा वा. ॲक्च्युली हा गोठा आहे ना?
हो.
हा गोठा आहे.
गुरं सोडली.
गुरं तर चरायला गेलेले आहेत, त्यामुळे नाही येत. कोंबडा आहे ते कोंबडा.
संध्याकाळी.
लाल माठ लावलेला आहे. लाल माठ आणि दुसरा कुठला आहे रे हिरवा?
मुळा.
अच्छा, मुळा आणि लाल माठ यांची शेती. आणि हा इथे हे मक्याचं पीक लावलेलं आहे. मस्त असं दव बिंदू पडलेला आहे. आम्ही ह्यांच्या वाडीत आलो आहे आणि वाडीत समोर हे मोठं असं सागाचं झाड आहे. पहिल्यांदा एवढं मोठं सागाचं झाड मी बघतोय. खूप उंचावर गेलेलं आहे. या सगळ्या नारळाच्या झावळ्या,
सुपारीच्या ह्या.
सॉरी सुपारीच्या आहेत. या सुपारी नारळ दोन्ही मिक्स दिसत आहेत.
हो.
बघा वरती माड, नारळ पण लागलेले आहेत.
हे सुपारीचे झावळी आहे, त्याचा हा मागचा भाग आहे, त्याच्यापासून प्लेट, द्रोण.
अच्छा अच्छा अच्छा, ते हे वापरतात काय?
हा, हे वापरतात.
अच्छा, ही सुपारीची झाडं.
हे झाड दिसतंय जायफळाचं.
हे जायफळाचं झाड आहे काय?
हो.
मला जायफळ लागलेली नाही आहेत.
नाही, पावसाळ्यात.
अच्छा, पावसाळ्यात जायफळ येतात. आपल्याला जरा काळजीपूर्वकच चालावं लागते. हा बघा एक छोटासा नारळ इथे पडलेला आहे. इथे हा दुसरा आहे. झाडांच्या फांद्या तुटल्या आहेत, त्याच्यापासून बनवलेलं कंपाऊंड आहे.
इथे सगळे माड आणि सुपारीची झाडं आहेत. आपल्याला शहरातल्या लोकांना याचं खूप कुतूहल. हा बघा, इथे आपण जी मिरी बोलतो ना, मिरी, त्याचा हा वेल आहे. मिरीचा मिऱ्या लागलेल्या आहेत. या बघा, तुम्ही बघू शकता, ही जी आहे ही हिरवी आहे, ह्या सुकवल्या जातात नंतर. त्याचा हा वेल सुपारीवरती चढलेला आहे. केवढ्या मिऱ्या लागलेल्या आहेत इथे अजून येते. या बघा, तर हे बघा, याला रतंब्याचं झाड म्हणतात. रतंबा म्हणजे काय, तर भाजीमध्ये कोकमा वापरतो, कोकम, ते कोकमाचं झाड आहे, याला इथे रतांबा बोलतात. आणि याला पावसाळ्यामध्ये राहतात ना रे कोकम साधारण. अच्छा, एप्रिल मेच्या सुमारास त्यांना कोकम यायला सुरुवात होते. आता हे झाड आहे आणि या झाडावरती काळी मिरीचा वेल चढलेला आहे. आणि बघा, इथे काळी मिरी इथे पण लागलेली आहेत. हे असं उंच गेलेलं आहे झाड. आणि सकाळची वेळ असल्याने धुकंही पडलं आहे, त्यामुळे ते झाडावरती खूप दव साचल्याने ते दवाचं पाणी आपल्या अंगावरती पडतंय. कोकम का अजून लागलेली दिसत नाही आहेत.
तसं मार्चमध्ये वगैरे कोकम लागायला सुरुवात होईल आणि मे मध्ये ते तयार होईल.
अशा एवढ्या भरावर फळं तयार होतात.
होय, आता सुरुवात होईल फेब्रुवारी मार्चला, एप्रिलच्या शेवटी का मेच्या सुरुवातीला पिकतील ती.
मार्चमध्ये सुरुवात होते आणि एप्रिलला लगेच. अच्छा, म्हणजे 2 महिन्यात ते फळं येतात. ते भरपूर सारे असे लहान लहान नारळ आहेत, त्यांची वाढ पूर्ण व्हायच्या आधीच ते झाडावरनं गळून पडलेले आहेत. असे बरेचसे नारळ इथे पडलेले दिसतात. तर योगेशचं म्हणणं आहे की हे बघा, इथे तुम्ही बघू शकता केवढे नारळ पडलेले आहेत. हे बघा, हे छोटे छोटे हे सगळे नारळच आहेत. हे बघा, तर तो बोल सध्या रोगाचा प्रादुर्भाव इथे वाढलेला आहे नारळावरती, त्यामुळे सगळे नारळ गळून पडतात. आणि त्यामध्ये उंदीरसुद्धा झाडावरती चढून हे नारळ पोखरून खातात किंवा ते पाडतात. हे बघा केवढे नारळ पडलेले आहेत बघा, बघा केवढे कितीतरी असे नारळ आहेत छोटे छोटे जिथे पडलेले आहेत.
त्याला पावसाळ्यात फळं येतील. केशरी रंगाचं फळ असतं आणि ते पिकल्यानंतर ते फळ आपण फोडून त्यातनं आपण जायपत्री मिळते आणि जायफळ मिळतं.
अच्छा, जायपत्री आणि जायफळ वेगवेगळं असतं काय?
हां, जायफळाच्या आतमध्ये, त्या फळाच्या आतमध्ये फळ आपण कट केलं की आतमध्ये जायफळ असतं, त्या जायफळावर जायपत्री असते.
अच्छा, असं आहे का? बिबाचं झाड म्हणतात त्याला, बिब्बा. मला नीट उच्चार करता येत नाही आहे, पण त्याचं हे झाड आहे. आणि याचा चीक जो असतो तो खूप वाईट असतो, म्हणजे जो जर तो आपल्या हाताला लागला तर हाताची पूर्ण साल निघून जाते आपल्या. या खाली बघा कसं वारूळ झालेलं आहे, बापरे. पण हा बोलतो या वारुळामध्ये उंदीरच आहेत, बाकी काय नाही आहे असं. हे असं वारूळ पण तयार झालेलं आहे त्या खाली. कसलं झाड आहे रे?
ह्याला आमच्याकडे ग्रामीण इथे आम्ही चानुरडा असं म्हणतो.
चांदुरडा.
हां.
अच्छा.
आणि ही जी पानं आहेत ना, ही पानं स्वच्छ धुवून पूर्वी शेतामध्ये, रानामध्ये नाश्ता वगैरे करण्यासाठी वापरली जायची.
अच्छा.
फार उंच वाढत नाही हे झाड, अजून थोडंसं वाढतं.
हे लाजाळूचं झाड आहे. हे बघा, आता पानं दुमडतील बघा. मी पहिल्यांदा पाहिली लाजाळूची फुलं.
हे बघा, हे कच्चे काजू आहेत. अशा पद्धतीने सुरुवातीला त्याला फळ येतं. हे थोडं मोठं होतं आणि हळूहळू मोठं झालं का हा इथला बोंडू तयार होतो पिकून आणि इथे काजूची बी तयार होते.
अच्छा.
आणि अशी चांगली जी झालेली असतात, सध्या जे ओले काजू येतात ते अशा पद्धतीची ही जी फक्कं आहेत, आम्ही याला फक्कं म्हणतो, ही काढून ही चिरून त्यातनं गर काढतात आणि तो गर ओले काजू म्हणून येतो.
हां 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 अच्छा, म्हणजे आता हे सुकलं आहे का याचा मूळ?
हां, हा मोहर जळला आहे आता बऱ्यापैकी.
जळून गेलं काय?
जळला आहे.
कशामुळे जळला तो?
हे धुकं जे पडतंय ना असं संपूर्ण, त्या धुक्यामुळे अशा पद्धतीने मोहर जळतो आणि मग तेवढी फळधारणा होत नाही.
अच्छा.
ही फक्त चिरताना पण खूप डिंक येतो यातून आणि हा डिंक हाताला लागला की हाताची पूर्ण आपल्या चामडी निघून जाते काळी पडून.
बापरे. हे या गावचं ग्रामदैवत आहे रवळनाथ आणि त्याच्या भोवतालचा परिसर.
परिसरातली ही सगळी मंदिरं आहेत, सगळी एकत्रच आहेत.
आणि हे कोणतं?
हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे.
अच्छा, हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे. ओके. आणि
आणि सगळी छोटी छोटी जी मंदिरं आहेत, वेतोबा किंवा गावडोबा, चवाठा, मारुतीचं मंदिर, अशी वेगवेगळी जी स्थान देवांची मंदिरं आहेत ते सगळी एकत्र परिसरात आहेत.
हां हां हां
ही धर्मशाळा आहे.
अच्छा.
आणि तिथे पुढे जे दिसतंय ते सातेरीचं मंदिर आहे. असं पूर्ण सिद्धेश्वर, सातेरी, रवळनाथ पंचायतन हे एकत्रित इथे आमच्या घरासमोरच्याच परिसरामध्ये आहे.
हे इथलं सातेरी देवीचं मंदिर आहे, इथली ग्रामदैवत. आणि हा आहे आमचा रुनी. हॅलो रुनी. रुनी आलेला आहे लाडात. मस्का पॉलिश चालू आहे. हे बघा कसा मस्का लावतोय मला. काय पाहिजे, काय पाहिजे? <laughs> ये जा. सकाळचा नाश्ता आहे. हे आहेत घावणे आणि नारळाची चटणी. गावाकडचा नाश्ता, सुख.
सगळ्यात आधी झाडाला पाणी. मशीन मी सकाळीच लावून गेली होती, म्हणजे ऑफिसला जायच्या आधी. आज चक्क मी दुपारच्या जेवणाला पास्ता बनवणार आहे. तर इथे ते पहिले बॉईल करायला ठेवले.
संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही वायंगणी गावाच्या बीचवरती आलेलो आहे. सुंदर असा समुद्र किनारा.
ॲक्च्युली हा आमच्या गावचा पश्चिम भाग आहे किनारपट्टीचा, मूळ एकत्रित खानोली गावाचा.
समुद्र पक्ष्यांचा थवा आहे इथे.
अंडी घेऊन ठेवली 2 डझन, म्हणजे बरं पडतं अंडी असल्यावरती. घड्याळासाठी सुद्धा नवीन सेल आणला आणि घड्याळ चालू केलं, कारण कधीच घरामध्ये बंद घड्याळं ठेवायची नसतात. सेंटर टेबलसाठी मला एक टेबल क्लॉथ हवं होतं. लास्ट टाईम जे मागवलं ते खूपच पांढरं शुभ्र होतं आणि खूप मोठं होतं. मग ते दुसऱ्या टेबलला घातलं आणि मग ह्याच्यासाठी मी दुसरं एक मागवलं. तर ह्याचा कलर ह्याला मला आवडला आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे.